काय नेमकं?
कलकत्ता इथे झालेल्या एका महिला डॉक्टरवर बलात्कार आणि त्याच्यानंतर तिचा मर्डर याचा निषेध करण्यासाठी आणि सरकारने याची दखल घ्यावी आणि यावर त्वरित कारवाई करावी आणि कडक कारवाई करावी अशी आमची सगळ्या निमा संघटनेची राष्ट्रीय स्तरावर मागणी होती. त्याच्यामुळे फक्त उस्मानाबादच नाही तर जिल्ह्यातले सर्व तालुके काय सर्व राष्ट्रामध्ये आज निमातर्फे आज बंद पुकारण्यात आलेला होता आणि तो यशस्वी झाल्याच्या खबरा आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आजही तो यशस्वी झालेला आहे आणि सर्व डॉक्टर्सनी, सर्व इथल्या स्टुडंट्सनी, MR असोसिएशननी आम्हाला सहकार्य दिल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. आमच्या महिला आघाडीच्या धडाडीच्या कार्यकर्ता.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, आज सुशिक्षित असणारा डॉक्टर जनतेला संदेश देतो, मरायलेल्या मरीजाला जिवंत करतो. अशा जर डॉक्टरावर हे बलात्कार होत असतील, त्यांचा खून होत असेल आणि केंद्रीय आरोग्यमंत्री शांत बसत असतील, भारताचे पंतप्रधान शांत बसत असतील, तर तुम्ही यावर काय म्हणाल?
आम्ही जरूर त्यांचा निषेध करतो. कोण केंद्रावर असो, राज्यावर असो आणि अजून जिल्ह्यावर असो, कुठे असो, त्यांनी याची दखल घ्यावी. हा आम्ही शांततेत काढलेला मोर्चा आहे. उद्या पुन्हा कुठल्या डॉक्टरवर काही झालं तर आम्ही सुद्धा आत्ता आमचे सहकारी म्हणल्याप्रमाणे आम्ही शिवरायांचे मावळे आहोत आणि आम्हाला सुद्धा हत्याच्यामध्ये हत्यार उपसून कोणावर जायचं ह्याच्यावर काही कंट्रोल राहील असं आम्ही सांगता येत नाही. ह्या घटना वारंवार घडल्या तर वारंवार आम्ही मोर्चे काढू आणि आमची शांतता भंग होऊ नये याची सर्व शासन स्तरावर आणि राजकीय स्तरावर दखल घेतली जावी अशी आमची एक त्यांना विनंती वजा सूचना आहे, धमकी आहे.
मॅडम, 9 ऑगस्टला हा प्रकार घडला आहे. 9 ऑगस्टपासून आज 17 ऑगस्ट आहे, आतापर्यंत न्याय मिळत नाही. काय म्हणाल तुम्ही केंद्रीय सरकारला काय म्हणाल?
सर, हा फक्त सरकारचा प्रश्न नाही आहे. याच्या मागे खूप मोठे मोठे लोकांचा हात आहे की क्राईम घडलं त्याच दिवशी सकाळी ही मुलं परदेशात पोचलेली आहे. हे खूप प्री प्लॅन केलेलं मर्डर आहे आणि कांड आहे हे. त्यांची आधीच तिकीटं सुद्धा बुक होती ह्या लोकांची एरोप्लेनची. हे ज्या मुलांनी हे कांड केलेलं आहे ते सर्वसामान्य मुलं आहेत, पण यांच्या मागं जो वरद हस्त आहे तो खूप वरपर्यंतचा आहे. त्याच्यामुळे हे एवढं मोठं कांड घडलेलं आहे आणि हे खूप दिवसाचं प्री प्लॅन्ड आहे. 2 महिन्यापासून या मुलीला टॉर्चर केलं जात होतं 2 महिन्यापासून जेव्हा ती आरी नाही आली, त्याच्यानंतर मग हा याची हिस्ट्री अशी आहे का तिथे सेक्स स्कॅन्डल आणि ड्रग स्कॅन्डल राबवलं जात होतं. याचा सुगावा या मुलीला लागला होता आणि
जनतेची सेवा करणाऱ्या डॉक्टरावर जर असे अन्याय होत असेल आणि सरकार जर शांत असेल तर तुम्ही काय म्हणाल या विषयावर?
सरकार शांत नाहीये सर तिथलं पण. त्यांची पण कारवाई चालू आहे. त्यांचा विश्वास लोकलवरती नाहीये म्हणून त्यांनी सीबीआय कडे हे प्रकरण सोपवलं आहे.
डॉक्टरांना संरक्षण कायदा आहे, संरक्षण कायद्याची अंमलबजावणी तंतोतंत होते का?
नाही, कायदे झालेत पण त्याची अंमलबजावणी होत नाहीये.
मग ते अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही काय म्हणाल सरकारला, केंद्र सरकारला?
केंद्र सरकार, याच्यात कुठल्याही राज्य किंवा केंद्र सरकारचा विषय नाहीये. प्रत्येक ठिकाणी कायदे केले, कुठंच अंमलबजावणी होत नाही.
कायद्याची अंमलबजावणी होती का सर?
राज्यात पण होत नाहीये.
आमचे कायदेशीर तज्ञ डॉक्टर पंकज शिंगारे.
कायद्याची अंमलबजावणी होती का? कायदेशीर अंमलबजावणी होते का केंद्राची, राज्याची, डॉक्टराच्या बाबतीमध्ये, वकिलाच्या बाबतीमध्ये, पत्रकारांच्या बाबतीमध्ये? कारण ही जी तीन स्तंभ आहेत ती जनतेची सेवा करणारे, जनतेला जिवंत ठेवणारे, जनतेला न्याय देणारे आणि जनतेचं सत्य बाहेर काढणारे हे तीन स्तंभ आहेत, पत्रकार, वकील आणि डॉक्टर. काय म्हणाल, सरकार गप्प आहे?
मूळतः डॉक्टरांचं सँडविच होत आहे. एकतर शासनाची दुटप्पी भूमिका आणि समाजाची दुटप्पी भूमिका, याच्यामध्ये डॉक्टरांचं कुठेतरी सँडविच होतंय सध्या. उदाहरण सांगायचं म्हणजे डॉक्टरांवर होणारे हल्ले हे आजचे नाही आहेत. अशा प्रकारच्या अनेक घटना अगोदर पण झालेल्या आहेत. ज्या वेळेला कोविडचा कालावधी होता त्यावेळेला पण अशा प्रकारचे हल्ले बरेच झाले होते डॉक्टरांवर. त्यावेळेला मात्र समाजाला आणि शासनाला डॉक्टर म्हणजे देवाचा एक अवतार वाटत होता. आणि त्या काळामध्ये लोकसभेमध्ये बिल आलं, डॉक्टरांवर जे हल्ला झाला त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी. पण ते करत असताना त्यांनी फक्त इपिडेमिक ऍक्टमध्ये अमेंडमेंट केली. म्हणजे ज्या काळामध्ये इपिडेमिक येईल त्याच काळामध्ये फक्त डॉक्टरांना संरक्षणाचा अधिकार आहे. इपिडेमिक म्हणजे साथीचे रोग, जसे की कोरोना आहे किंवा पेंडेमिक आहे, जगभरावर येणारं साथीच्या रोगाचं संकट आहे. अशा काळामध्येच जी काही कायदा आहे त्या कायद्यामध्ये डॉक्टरांच्या हल्ल्यावर निषेध आणि त्याच्यावरचे प्रतिबंध करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना शासनाने केल्या. परंतु इतर वेळेला काय, आता शासनाची किंवा जनतेची दुटप्पी भूमिका कशी आहे? जर समजा इपिडेमिकच्या काळामध्ये डॉक्टरांवर हल्ले होणं हा गुन्हा आहे, तर इतर वेळेला हल्ले होणं हा गुन्हा नाही का?
आता मला काय म्हणायचं माहिती आहे का, डॉक्टर हे सुशिक्षित वर्ग आहे, महत्वाचा घटक आहे.
बरोबर आहे,
डॉक्टरावर जर असे हल्ले होत असतील आणि महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार गप्प होत असेल तर तुम्ही या लोकांना काय संदेश द्याल?
शासकीय जी काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेने जो इपिडेमिक ऍक्ट मध्ये अमेंडमेंट केलंय हे जनरल ऍक्ट मध्ये अमेंडमेंट करायला पाहिजे, जेणेकरून इपिडेमिक सोडून इतर कालावधीमध्ये पण डॉक्टरांवर होणारे हल्ले किंवा डॉक्टरांवर होणारे जे हॅरेसमेंट्स आहे हा पण एक पेनल्टी बसणारा गुन्हा धरला जाईल आणि त्यामुळं लोकांच्यावर एक दबाव निर्माण होईल की डॉक्टरवर कुठले हल्ले करू नये.
मला काय म्हणायचं आहे की
हा विषय केवळ डॉक्टरांपुरता मर्यादित नाहीये.
सर्वांचाच आहे, पण संरक्षण कायदा असून सुद्धा हे हल्ले होतात, याच्यावरच सांगा.
पॅरामेडिक्स. संरक्षण कायदा जो आहे, स्पेसिफिक डॉक्टरांचं संरक्षण असा कायदा नाहीये. जी काय कायद्यामध्ये अमेंडमेंट झाली ती फक्त कोरोना किंवा एपिडेमिक कालावधीमध्ये हल्ले होऊ नये त्याच्या संदर्भातलीच आहे. सेपरेट फक्त लोकसभेमध्ये बिल सादर केलं, त्याचा अजून ऍक्ट इनॅक्ट झालेला नाही.
आता शेवटचा प्रश्न असा की एवढा अन्याय, बलात्कार करून खून करण्यात आला, तरी सुद्धा धाराशिवमध्ये म्हणावा असा कॅन्डल मार्चला प्रतिसाद मिळाला नाही. तुम्ही यापुढे काय करणार प्रतिसाद मिळवण्यासाठी?
प्रतिसाद न मिळण्याचं एक दुसरं कारण आहे. जसं की मगाशी सांगितलं, शासनाची दुटप्पी भूमिका आहे, तसंच समाजाची पण एक दुटप्पी भूमिका आहे. जर डॉक्टर किंवा पॅरामेडिक्स किंवा मेडिकलवाला सफर झाला तर त्याच्या मदतीला सामान्य समाज येत नाही, आपण पाहताय सध्या. जर समजा इतर सामान्य व्यक्तीच्या एखाद्या ही घटना घडली असती तर महिला मंडळ, महिला अधिकारांचे मंडळ, ह्युमन राईटचे लोक त्यावेळेला या मोर्चामध्ये सहभागी झाले असते. फक्त आणि फक्त डॉक्टरांना का सपोर्ट करत नाहीत, तर ही समाजाची आणि शासनाची दुटप्पी भावना आहे डॉक्टरांच्या बाबत.
काय कराल मग याच्या पुढे, काय कराल जनजागृती करण्यासाठी? हे सर्व माणसं जागरूक होऊन एक मुखानं लढा देऊन, शासनाच्या विरोधामध्ये लढा देऊन या उच्च म्हणजे सुशिक्षित डॉक्टरांना न्याय मिळवण्यासाठी तुम्ही काय कराल पुढच्या वेळेस सांगा.
आम्ही वैयक्तिकरित्या किंवा संघटनात्मकरित्या सर्व समाजाला आणि शासनाला आव्हान आहे की डॉक्टर हा पहिल्यांदा एक ह्युमन बिईंग आहे, एक माणूस आहे. पहिल्यांदा त्यांचे जे स्वतःचे अधिकार आहेत ते संरक्षित करून द्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर जे प्रोफेशनल हजार्ड्स आहेत, हजार्ड्स डॉक्टरांसाठीचे, फक्त रोगराईच नाही आहे तर हे पण एक प्रोफेशनल हजार्ड आहे की आपल्यावर हल्ले होणं, तर याच्यासाठी एक सेपरेट असा प्रोटेक्शनचा कायदा शासनाने काढावा, जसं की इतर विशिष्ट
डॉक्टरांना सेपरेट कायदा, संरक्षण कायदा सरकारनं निर्माण करावा, कायदा तयार करावा आणि त्या कायद्याची अंमलबजावणी कायमस्वरूपी करावी की जेणेकरून डॉक्टर सुरक्षित राहतील, अशी मागणी आज कॅन्डल मार्चच्या माध्यमातून केलेली आहे. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.